वर्ष एकोणीसशे सतरा ब्रिटन जगातला पहिला मोठा देश होता, ज्यानं ज्यू लोकांसाठी पॅलेस्टाईनमध्ये वेगळी जागा असावी या भूमिकेचं समर्थन केलं होतं. म्हणजेच आजचं इस्रायल प्रत्यक्षात अस्तित्वात येण्याच्या तीस वर्षाआधीच ब्रिटननं त्याला मान्यता दिली होती. या घटनेला एकशे आठ वर्ष उलटून गेली. आता याच ब्रिटननं पॅलेस्टाईन या स्वतंत्र देशाला मान्यता दिली आहे. फक्त ब्रिटनच नाही तर Canada आणि ऑस्ट्रेलिया या देशांनी सुद्धा पॅलेस्टाईनला मान्यता दिली आहे. लवकरच फ्रान्स आणि बेल्जियम सुद्धा पॅलेस्टाईनला मान्यता देणार आहे. तसं पाहिलं तर या मुद्द्यावर पाश्चिमात्य देशांनी कायमच इस्रायलची बाजू घेतली आहे. या देशांनी या मुद्द्यावरून वेळोवेळी इस्रायलच्या भूमिकेचं समर्थन केलंय. मात्र गेल्या काही काळापासून या पॉलिसीत बदल झालेला दिसतोय. इस्रायलचा विरोध असतानाही पाश्चिमात्य देश आता वेगानं पॅलेस्टाईनला मान्यता देत आहेत. पण असं का घडतंय? जगभरातून पॅलेस्टाईनला मान्यता मिळण्याचं प्रमाण का वाढलंय? पॅलेस्टाईनला मान्यता मिळणं याचा नेमका अर्थ काय आहे? याचा इस्रायलच्या अस्तित्वावर काय परिणाम होऊ शकतो? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. रविवारी एकवीस सप्टेंबरला ब्रिटन, Canada आणि ऑस्ट्रेलिया या तीन देशांनी पॅलेस्टाईनला वेगळा देश म्हणून मान्यता दिली. याबाबतची अधिकृत घोषणा त्यांच्याकडून करण्यात आली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांनी एक स्टेटमेंट जारी करत म्हटलं की ब्रिटननं इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यात टू स्टेट सोल्युशनसाठी पॅलेस्टाईनला मान्यता दिली आहे. Canada चे पंतप्रधान मार्क कार्ने आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज यांनी सुद्धा अशाच प्रकारचं स्टेटमेंट दिलंय. पॅलेस्टाईनला मान्यता देण्यासोबतच या तीन देशांनी काही अटी सुद्धा घातल्या. पॅलेस्टिनियन ऑथॉरिटीला गव्हर्नन्स रिफॉर्म आणावे लागतील, देशात निवडणुका घ्याव्या लागतील, अशा या अटी आहेत. यातली एक अट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे भविष्यातल्या पॅलेस्टाईन सरकारमध्ये हमासचा सहभाग असणार नाही. सध्या गाझापट्टीत हमास आणि इस्रायल यांच्यात भीषण संघर्ष सुरू आहे. मात्र या तीनही देशांनी पॅलेस्टाईन सरकारमध्ये हमासचा रोल असणार नाही अशी अट घातली आहे. तेवीस सप्टेंबरपासून न्यूयॉर्कमध्ये युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीचं सेशन सुरू होणार आहे. त्यापूर्वी या देशांनी हा निर्णय घेतला. युएनच्या जनरल असेंब्लीमध्ये फ्रान्स सुद्धा पॅलेस्टाईनला अधिकृत मान्यता देण्याची घोषणा करणार असून या दरम्यान पोर्तुगाल आणि बेल्जियम सुद्धा हा निर्णय घेऊ शकतात. आता पॅलेस्टाईनला मान्यता देणं याचा अर्थ काय होतो आणि याचा इस्रायलवर काय परिणाम होऊ शकतो ते पाहू. रविवारी ब्रिटन, Canada आणि ऑस्ट्रेलिया यांनी हा निर्णय घेतल्यानंतर यावर जगभरातून प्रतिक्रिया आल्या. इस्रायलने या निर्णयाचा जोरदार विरोध केलाय. पॅलेस्टाईन देश अस्तित्वात येणार नाही, आमच्या भूमीवर दहशतवादी देश लादण्याचा प्रयत्नाला नक्कीच उत्तर दिलं जाईल, हे दहशतवादाला बक्षीस देण्यासारखं आहे. जॉर्डन नदीच्या पश्चिमेला कधीच पॅलेस्टाईन राष्ट्र निर्माण होणार नाही असा थेट इशारा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिलाय. पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावरून जगभरातल्या देशांची मतं विभागलेली आहेत. इंटरनॅशनल लेव्हलवर पॅलेस्टाईनला बऱ्यापैकी मान्यता आहे. अनेक देशांमध्ये पॅलेस्टाईनचे दूतावास आहेत. पॅलेस्टाईनची टीम ऑलिम्पिक स्पर्धांमध्येही भाग घेते. पण इस्रायलसोबतच्या सततच्या संघर्षामुळे पॅलेस्टाईनची कोणतीही अधिकृत बॉर्डर नाही. या देशाला राजधानी नाही, तसंच त्याचं स्वतःचं सैन्यही नाही. एक प्रकारे पॅलेस्टाईन हा परिपूर्ण देश नाही, त्यामुळं त्याला मान्यता देणं हे प्रतिकात्मकच मानलं जातं.
पॅलेस्टाईनला मान्यता देऊन इस्रायलला पॉलिटिकल मेसेज देता येतो, मात्र यामुळं ग्राउंडवर फारसा काही बदल घडून येण्याची अपेक्षाच नाही. असं असलं तरी आंतरराष्ट्रीय पातळीवर या प्रतिकात्मक निर्णयाचं महत्त्वही मोठं आहे. एखाद्या देशानं पॅलेस्टाईनला मान्यता दिली याचा अर्थ तो देश आता पॅलेस्टाईनकडे फक्त एक राजकीय चळवळ किंवा वादग्रस्त प्रदेश म्हणून पाहत नाही. भविष्यात या देशाकडून पॅलेस्टाईनला युनायटेड नेशन्स आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये सुद्धा पाठिंबा मिळू शकतो. भारतानं अशाच प्रकारचा पाठिंबा अनेक वेळा दिलाय. एखाद्या देशानं पॅलेस्टाईनला मान्यता दिली याचा अर्थ तो देश इस्रायलचा विरोधक आहे असं होत नाही. बहुतेक देशांनी या दोन्ही राष्ट्रांना मान्यता दिली आहे. या प्रश्नावर टू स्टेट पॉलिसीमार्फत तोडगा काढावा अशी सर्वसामान्य भूमिका आहे. भारताचीही हीच भूमिका राहिली आहे. भारतानं सुद्धा इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोन्ही देशांना मान्यता दिली आहे. पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशननं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्वतंत्र पॅलेस्टाईनची घोषणा केली होती. त्यानंतर जगभरातल्या बहुतेक देशांनी याला मान्यता दिली. भारतही त्यापैकीच एक देश आहे. भारतानं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालीच पॅलेस्टाईनला मान्यता दिली आहे. सध्या युनायटेड नेशन्सच्या एकशे त्र्याण्णव सदस्य देशांपैकी एकशे सत्तेचाळीस देशांनी पॅलेस्टाईनला अधिकृत मान्यता दिली आहे. आशिया, आफ्रिका, लॅटिन अमेरिका आणि मिडल ईस्टमधले जवळपास सगळेच देश पॅलेस्टाईनला मान्यता देतात. यात जपान, दक्षिण कोरिया, सिंगापूर आणि म्यानमार सारख्या काही देशांचा अपवाद आहे. हे देश अजूनही पॅलेस्टाईनला मान्यता देत नाहीत. युरोपात अशा देशांची संख्या मोठी आहे. युरोपात सध्या स्वीडन, स्पेन, आयर्लंड, नॉर्वे असे देश पॅलेस्टाईनला मान्यता देतात. मात्र Germany, Italy, Netherland, Denmark, Greece, Finland, Croatia असे अनेक देश आजही पॅलेस्टाईनला मान्यता देत नाहीत. पॅलेस्टाईन स्टेटचं प्रतिनिधित्व करणाऱ्या शिष्टमंडळाला युनायटेड नेशन्समध्ये ऑब्झर्वर म्हणून दर्जा आहे, पण त्याला मतदानाचा अधिकार नाही. पॅलेस्टाईनच्या स्वातंत्र्याला जवळपास दीडशे देशांनी मान्यता दिली असली तरी त्याला अजून युनायटेड नेशन्समध्ये पूर्ण सदस्यत्व मिळालेलं नाही. हे सदस्यत्व मिळवण्यासाठी युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलची मान्यता मिळणं आवश्यक असतं. या काउन्सिलमध्ये पाच देश आहेत: अमेरिका, रशिया, चीन, युके आणि फ्रान्स. जोपर्यंत हे पाचही देश पॅलेस्टाईनला मान्यता देत नाहीत तोपर्यंत या देशाला युनायटेड नेशन्सचं पूर्ण सदस्यत्व मिळणार नाही. रशिया आणि चीन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनच पॅलेस्टाईनला मान्यता देतात. युकेनं नुकतीच मान्यता दिली. लवकरच फ्रान्स सुद्धा मान्यता देणार आहे. मात्र अमेरिकेचा अजूनही याला विरोध आहे. अमेरिका या मुद्द्यावरून इस्रायलच्या पाठीशी असून पॅलेस्टाईनला मान्यता न देण्याच्या आपल्या भूमिकेवर ठाम आहे. आता अमेरिकेचा विरोध असतानाही ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, Canada आणि फ्रान्स सारखे पाश्चिमात्य देश एका पाठोपाठ एक पॅलेस्टाईनला मान्यता का द्यायला लागलेत ते पाहू. पाश्चिमात्य देशांच्या बदलत्या भूमिकेमागचं सगळ्यात मोठं कारण आहे सध्या सुरू असलेला इस्रायल आणि हमास यांच्यातला संघर्ष. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हमासनं गाझापट्टीतून इस्रायलवर हल्ला केला. याला इस्रायलनं जोरदार उत्तर दिलं. इस्रायलच्या हल्ल्यात गाझामध्ये आतापर्यंत हजारो लोकांचा मृत्यू झालाय. इस्रायलनं गाझाची सगळ्या बाजूनं कोंडी केल्यामुळं तिथं मोठं मानवतावादी संकट निर्माण झालंय. या सगळ्याचा धक्का युरोपियन राष्ट्रांनाही बसलाय. या राष्ट्रांनी याबाबत आतापर्यंत घेतलेल्या भूमिकेवर प्रश्न विचारणं सुरू झालंय.
आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेकांनी इस्रायल गाझामध्ये जे करतोय तो नरसंहार असल्याचं म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेनं आंतरराष्ट्रीय न्यायालयात इस्रायलवर अशा प्रकारचा आरोप केलाय. तेव्हापासूनच पाश्चिमात्य देशांवर इस्रायल आणि पॅलेस्टाईनबाबत ठोस भूमिका घेण्याचा दबाव वाढलाय. त्यामुळं आता पाश्चिमात्य देश एका पाठोपाठ एक पॅलेस्टाईनला मान्यता द्यायला लागलेत. यामध्ये रशिया आणि युक्रेन युद्धाचा रोलही महत्त्वाचा आहे. रशियानं दोन हजार बावीस साली युक्रेनवरती हल्ला केला. त्यावेळी जवळपास सर्वच पाश्चिमात्य देशांनी युक्रेनचं समर्थन केलं. रशिया बळजबरीनं युक्रेनची जमीन ताब्यात घेतोय असा आरोप या देशांनी केला. या विरोधात रशियाला आंतरराष्ट्रीय पातळीवर एकटं पाडण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आला. पण ज्यावेळी इस्रायलनं गाझावरती हल्ला केला त्यावेळी मात्र या देशांनी इस्रायल विरुद्ध एक शब्दही काढला नाही. यावरून या देशांवर टीका व्हायला सुरुवात झाली. पाश्चिमात्य देशांचा इस्रायलला पाठिंबा आहे, त्यामुळेच हा देश एवढा आक्रमक झालाय असे आरोप होऊ लागले. विशेष म्हणजे पाश्चिमात्य देशांच्या भूमिकेला त्यांच्या देशांच्या नागरिकांचाच विरोध व्हायला लागला. गेल्या काही महिन्यात अनेक देशांमध्ये प्रो पॅलेस्टाईन मार्च निघालेत. ऑस्ट्रेलियात ऑगस्ट महिन्यात अनेक ठिकाणी प्रो पॅलेस्टाईन आंदोलनं झाली. यात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. अशीच आंदोलनं स्पेन, नेदरलँड, युके आणि बेल्जियममध्ये सुद्धा झाली. याचा दबावही या देशांवर तयार झालाय. त्यामुळं आता पाश्चिमात्य देश पॅलेस्टाईनला मान्यता देण्याचा निर्णय घेत आहेत. सध्या तरी जगभरात पॅलेस्टाईनला मान्यता देण्याचा मुद्दा चांगलाच गाजतोय. अमेरिकेचा याला विरोध असला तरी इतर पाश्चिमात्य देश यासाठी हळूहळू पुढे येत आहेत. इस्रायलनं सुद्धा याला जोरदार विरोध केलाय. आता या सगळ्याचा परिणाम काय होतो, यामुळं इस्रायल नमती भूमिका घेतो की आणखी आक्रमक होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.